प्रचारात उमटला संस्कारांचा ठसा, ॲडव्होकेट गीता जाधव यांनी घेतले विलास अण्णांचे आशीर्वाद. कळवंडे, प्रतिनिधी स्वाती हडकर. कुणबी समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, विचारवंत आणि समाजासाठी आयुष्यभर झटलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले विलास अण्णा खेराडे हे आजही अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. समाजाला दिशा देणारे, मूल्यांची जपणूक करणारे आणि गावोगावी गुरुस्थानी मानले जाणारे हे व्यक्तिमत्व आजही तितक्याच आदराने पाहिले जाते. दरम्यान, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू असताना वंचित बहुजन विकास आघाडीच्या वतीने जिल्हा परिषद गट क्रमांक सोळा कळवंडे येथून ॲडव्होकेट गीता विकास अण्णा जाधव निवडणूक रिंगणात उतरले आहेत. घराघरांत भेटी, मतदारांशी थेट संवाद आणि आशीर्वादाची साथ अशा वातावरणात त्यांचा प्रचार जोमात सुरू आहे. याच प्रचारादरम्यान एक हृदयस्पर्शी दृश्य पाहायला मिळाले. ॲडव्होकेट गीता जाधव यांनी ज्येष्ठ मार्गदर्शक विलास अण्णा खेराडे यांच्या चरणांवर पाणी घालून पाय धुवून त्यांचा आशीर्वाद घेतला. हा क्षण केवळ औपचारिक भेटीपुरता मर्यादित नव्हता, तर समाजातील गुरुजनांप्रती असलेला आदर, कृतज्ञता आणि संस्कारांची खोल जाणीव व्यक्त करणारा होता. या घटनेने उपस्थितांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले असून प्रचारात सामाजिक मूल्ये आणि परंपरेचा सन्मान जपला जात असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.